नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता चक्क राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा उमेदवारी अर्ज आल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. अजित पवार यांचा उमेदवारी अर्ज ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन यामधून आलाय. ब वर्गाकरिता एकूण अठ्ठावीस उमेदवारी अर्ज आले असून यामध्ये भालचंद्र बापूराव देवकाते, स्वप्नील शिवाजीराव जगताप, दत्तात्रय गणपत गवारे, अशोक बापूराव जगताप, यशवंत बाबासो देवकाते, वीरेंद्र अरविंद तावरे, कुंडलिक गणपत शिर्के, शंकर गेनबा खलाटे, अजित विनायक जगताप, दत्तात्रय गणपत गवारे, सतीश हरिश्चंद्र तावरे, सतीश हरिश्चंद्र तावरे, प्रकाश भिकोबा तावरे, प्रकाश भिकोबा तावरे, अरविंद विठ्ठल जगताप, रोहित कृष्णराव जगताप, अर्जुन शंकरराव यादव, केशवराव सर्जेराव जगताप, बाळासो पाटील तावरे, चंद्रशन मोहनराव वाबळे, शरदचंद्र शंकरराव तुपे, संजय रंगराव निकम, उदयसिंग संपतराव देवकाते, स्वप्नील शिवाजीराव जगताप, अजित अनंतराव पवार, अजित अनंतराव पवार, अजित अनंतराव पवार असे एकूण अठ्ठावीस उमेदवारी अर्ज आले आहेत. दरम्यान माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत अचानक उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः उडी घेतल्याने राज्यभर उलटसुलट चर्चांना उधाण आलं असून ज्यांच्याकडे उमेदवारी मागायची त्यांनीच उमेदवारी अर्ज दाखल केल्याने आता इच्छुकांनी दाद मागायची तरी कोणाकडे असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. उल्लेखनीय बाब ही की ब गटातील उमेदवारीकरिता कारखान्याच्या दोन माजी अध्यक्षांसह काही संचालकांनी देखील उमेदवारी अर्ज सादर केले आहेत. मात्र उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी स्वतः अजित पवार यांनी रणसंग्रामात उडी घेतल्याने आता राष्ट्रवादी काँग्रेसकरिता ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार यात तीळ मात्र शंका नाही. असो, या सर्व जरतरच्या बाबी आहेत. त्यामुळे भविष्याच्या गर्भात नेमकं दडलंय तरी काय हे पाहण्यासाठी आपल्याला आता थोडी वाटच पाहावी लागेल.